हाय गाईज, पुन्हा एकदा न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. तर आजचा ब्लॉग आहे, आम्ही जवळजवळ तरी पण 9:30 वाजता चालू करतो आहे रात्रीचं. आणि पाठीमागे तुम्हाला दिसत असेल, लक्षात आलं असेल आम्ही आता कुठे आहोत. तर माझ्यासोबत आहे नेहाताई. नेहाताई हाय कर. इकडे आहे राणू जिज्ञासा थले, दोन्ही चौलच्या, आणि मला तर तुम्ही ओळखताच. तर आज आम्ही rangoli काढतो आहे. तर आपली rangoli कसली कसली असणार आहे?
तृणधान्यांची.
तृणधान्यांची. तर आम्ही मागेसुद्धा काढली होती, शिवाजी महाराजांची rangoli होती.
हा आमचा तिसरा प्रयोग आहे.
तर हा आमचा तिसरा प्रयोग आहे आणि आज आम्ही इथे कलेक्टर ऑफिसमध्ये आहोत आणि रात्रीच्या वेळी आणि rangoli काढतो आम्ही. तर आमची पूर्वतयारी चालू आहे. सध्या इकडे राणूसुद्धा तयारी करतो आहे, इकडे नेहाताईसुद्धा तयारी करतो आहे. तर किती वेळ जाईल सांगू शकत नाही, पण आम्ही स्टेप बाय स्टेप थोडासा व्हिडिओ थोडासा बनवूच.
नंतर आपल्यासारखं काढताना वगैरे. तो तरवल्यावर पडला.
त्यांचं काय चाललं आहे. तर गाईज, आम्ही आता हा नकाशा वगैरे काढला. इकडे महाराष्ट्राचा नकाशा आहे, दिसत असेल साधारण. तर आता आमची पुढे प्रोसेस असेल. तर इकडे रेडीच आहे मॅडम आमची. तर आपण आता सुरुवात करतोय.
ते पण मगाशी लावून झाला, आता तो का लावून.
तर आता आम्ही अलिबागपर्यंत पोहोचलो. म्हणजे ही आमची बाउंड्री आहे शेवटची इकडे. ती झाल्यानंतर आम्ही मिलेट वापरून ही rangoli तयार करणार आहोत. तर हे व्यस्त आहेत दोघीजणी इकडे. खूप छान rangoli आर्टिस्ट आहेत नेहा पाटील आणि रानू जिज्ञासा थले. तर जर तुम्हाला कधी rangoli काढायची झालीच तर संपर्क नक्कीच साधा ह्या दोन व्यक्तींकडे शक्यतो. तिकडे बघा, हाय करा.
नाही. आपल्या घरात
ACG मिळेल.
ओके. तर गाईज, आमचा पूर्ण महाराष्ट्र आता तयार झालेला आहे आणि आता आम्ही रांगोळीला सुरुवात करतोच इकडे. बघू जरा.
बाबा.
तर आमची एवढी rangoli कंप्लीट झाली आहे. म्हणजेच महाराष्ट्राचा जो नकाशा आहे तो कंप्लीट झाला. तिकडे रानू अजून त्याच्यामध्ये थोडी सुधारणा करते. मोबाईल पण वापरतात, मोबाईल पण.
तुझं.
हाय गाईज, तर आता आमची rangoli आता कंप्लीट झालेलीच आहे. इकडे हे माझ्या पाठीमागे दिसते इकडे rangoli. तर इकडे आर्टिस्ट आहेत नेहा पाटील मॅडम, इकडे जिज्ञासा खळे, रानू. तर मित्रांनो, आमची rangoli कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.